जय महाराष्ट्र पब्लिक. तर मित्रांनो, ह्यो ब्लॉग काय माझा नाही आहे, ह्यो माझ्या मित्राचा ब्लॉग आहे. काय कारणाने त्याने त्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला टाकला नाही, म्हणून मी म्हणलं मी माझ्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलला त्याचा व्हिडिओ टाकतो. ह्यो ब्लॉग त्या मोबाईलमधला त्या करून मी फुटेज घेतल्या, तर थोडे फुटेज फाटलेले, थोडं समजून घ्या. आणि हां, आम्ही गेलो होतो जंगलात करवंद खायला. तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग, एकदम मजा येणार आहे. मजा मस्ती कसं केलेलं आहे बघा, पूर्णपणे ब्लॉग पहा आणि ब्लॉगची मजा घ्या आणि लाईक करा. आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज होतोय, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा ऑन करा. बघा व्हिडिओ, कंटिन्यू व्हिडिओ.
जय महाराष्ट्र पब्लिक, गुब्या शेठच्या ब्लॉग मध्ये आप सबका स्वागत है. मैं हूँ बच्चन. चला, विषय होय, पहिलाच ब्लॉग आहे भावाचा, आपल्या भावाला सपोर्ट करा मजबूत. आणि विषय असा आहे, एवढी वाळलेली झाडं आम्ही जंग हो का जंगलाचं नाव घेतलं फुल. आणि विषय असा आहे का नाही, आम्ही 1 2 3 4 5 एकदम चिक्कर आहे. आम्ही 5 जण जंगलात आलेलो आहे. आदिवासी लोक कसे असतात जंगलात <laughs> त्या टाईप मध्ये. आणि हा,
अरे भाई, वाघ गिवा बरं भाऊ.
मला तर पळायचं काय जाणार नाही सरजी. विषय असा आहे,
भैया, हे असं
कसं सर पकडो, भागो भागो सरजी. कसला पाईप गेलाय. हो गुबा शेठ, अहो, तुमचा ब्लॉग इकडे. हो गुबे शेठ इकडे, तुमचा ब्लॉग आहे राव, बोला की काय पाहिजे. तुम्ही बी दिसले ब्लॉग मध्ये.
आम्ही आला आता करवंद खायला.
काय?
करवंद खायला आला चालू.
काय अरे करवंद काही इथं दिसना.
करवंद खायला आलो पण कुठं
इकडे वाघाचं पण लय भेव वाघाचं.
इथं आम्ही आलतो ना सर, तुम्हाला खरंच वाघाचा आवाज आलता ना?
इथं वाघाचं लय भेव, इथं काय सोनं तर वाघ आईचे.
लय भारी जंगला बिंगलातून आलो आम्ही. आणि
यार करवंद नाही इथं नुसतं झाडे.
चला हो, करवंद भेटले. चलो करवंद खायला ये म्हणलं माय.
ए चल.
सरजी सरजी करवंद मिला, करवंद मिला सरजी. ये आहेत करवंद.
ये करवंद.
रुको रुको, पहिले मुझे खाने दे.
ये देखो, ऐसा इसको ऐसा खाने का.
या खायला रस प्यायला माय.
सासरवाडीत रस प्यायला आले होते का करवंद खायला ते?
अयो, यातून मटेरियल बाहेर आलंय. छी बाबा छी, कैसा है? अरे लय चिकट आहे प्रेम हे.
पण गावात नाही चिकटीने.
आवाज कसला येतोय? आवाज कसला तरी येतो इथं.
आपलं ते
मला हे पाहिजे म्हणू का?
काय पाहिजे?
करवंद खायला. अरे चिक आहे, चिक बी खायचा.
हो गया, हा.
सॉलिड.
आता हे करवंद बघ किती मोठं आहे.
लय वाढू.
हे करवंद कसं आहे, हे करवंद बघा. इकडे इकडे दाखव, इकडे दाखव बघा.
मला दे टेस्टला.
इथे इथे हे बघ.
थांबा थांबा थांबा. गोब्या शेटचा ब्लॉग आहे हो. हा. वड पाचशे घे, डायरेक्ट वाढायचं आणि तो काय पैसे नाही, डायरेक्ट फुकाट खा.
हे करवंद आपल्या घ्यायचं आता. हे बघ, हे हे देखो, इसको बोलते हैं करवंद. ये करवंद नाही हो सर, ते छोटे जांभूळ, छोटे जांभूळ.
हा खा, रस पेला ये. <laughs> सरजी काय हो,
एक नंबर.
एक नंबर सॉलिड
या करवंद खायला, करवंद खायला या म्हणले माय.
शपथ गबुळा ए लांबो
बंबू लागत ना तुला.
गबुळाचा गबुळा
ये देखो इधर दो दो करवंद है छोटे छोटे.
लटके हुए.
नाही काही आसन बिसन तर बघून खायला लागणार आपल्याला. आणि हे बाहेर तिकडे
3 मिनिटाचा ब्लॉग झालाय. आपल्या भावाला खरंच सपोर्ट करा. करवंद खायला आलोय तुमच्यासाठी जंगलात.
हो माय गॉड, ये देखो, ये देखो इधर क्या है, ये देखो, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दोन दोन करवंद गुतले, दोन साईडला गुतल्यासारखेच करवंद गुतले.
अरे हिंदी कुठं, आपण मराठी आहे. इधर रे.
हे देखो, हे
अरे
बघितले? दोन्ही पण खिचतो मी, दोघं एक एक खाऊ.
खिचतो, चल खिचो खिचो खिचो.
ये देखो, ये एक तू एक मी. ये देखो,
टेस्ट बता देंगे आपण कैसा है उसका.
ये देखो.
खा करवंदा <laughs> सचिन.
और मैं हाँ तुम आओ, खाओ करवंद खाओ. हम्म
ओक चिंचला टाकले, कुठे गेले? ओक चिंचला टाकले.
हम्म
मेन ज्याचा ब्लॉग आहे, या ब्लॉगचा ओनर आहे, तोच आमच्यावर नाहीये, मिस्टर शुभम नाटकर.
मिस्टर शुभम नाटकर उर्फ बोब्या.
काय चॅनलचं नाव देणार रे? ओनली गुब्या. गुब्या शेटच्या ब्लॉग मध्ये आप सबका स्वागत हो.
हो हो, ये देखो इधर तीन तीन
हो करवंद,
तीन तीन जागा एका एका जागेवर करवंद.
वाव. म्हणजे आम्ही ना पुण्याला आमच्या इकडं नाही का विकत आणून आम्ही खातो.
हे बघा, हे बघा, इथं इथं फ्रीमध्ये आम्ही हे बघा, तिघासाठी तीन तीन करवंद.
आयुष्यपत आणि इथं फ्री मध्ये द्या करवंद माय.
या करवंद खा म्हणले माय.
<laughs> तसं म्हणते तर आयुष्यपत.
हा
थांबा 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 थांबा. वाढ करवंद एकदम स्वाले. आयुष्यपत किती रे, अख्खं झाड भरलंय. कुणाचं झाड आहे?
जंगलवाल्याचं
जंगलावर कोण असतं?
नदीवर फॉरेस्ट आहे का हो, गोळी घालतो मागून.
जंगल आहे जंगल, मस्त मोठं मोठं जंगल.
हम्म
काच कर काच कर आवाज नाही काढणार. मजा आली करून चालू. हा
सरजी हो, इथं दोन टेंबे लागलात, दोन जी.
हा मी तर दोन दोन तीन तीन.
इकडे इकडे
इकडे इकडे इकडे दाखव काय. अरे ये बघ,
ओ सरजी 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 इधर देखो. यो अख्खं झाड भरलंय. ए, रुको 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 रुको.
इसको आपण Block ये देखो.
ए रुको रुको. हम्म हम्म
करवंद खाय. अरे ये देखो, अरे हे बघा, चारी पण बघा कशी एका मिनिटात खातोय मी. हे देखो, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
घ्या घ्या, खा करवंद बे.
रस प्यायला ये म्हणलं.
ते बघ, करवंद करवंद.
लय करून दे.
रस्ता का लांब बघा. चला चला, तो इकडं बसूया इकडं.
चालत नाही बरं का.
खतरनाक सॉलिड. I love you. चला, ब्लॉगचं कसं करायचं?
एक नंबर.
6 मिनिटं होऊया.
6 मिनिट काय का? चलो, माहिती झाली ना?
चला, ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही पितो स्प्राईट आणि पुढच्या ब्लॉग मध्ये बघू काय होतं.
बघा, पुढच्या block मध्ये काय करतोय आम्ही. आणि अशाच व्हिडिओच्या बीट
आ, चिक लागलं तोंडाला.
कुणी आहे का पुसायला?
चला, बाय, लव you. असं सपोर्ट आहे आपल्या गोब्या शेटला आणि मी त्याचा मित्र. माझ्या चॅनलचं नाव Sujal Pawar. एकदा चेक करा आणि बघा. चला, जय महाराष्ट्र. हॅलो कलाकारचे सर्व सर्व म्हणजे आपले प्रेम सर ते सुद्धा आमच्यासोबत. आणि अशा प्रकारे खरंच सॉलिड वाटते. एक नंबर, लव you. असा सपोर्ट करा गोब्या शेटला. जय Maharashtra.
Thank you. Bye bye.
तर मित्रांनो, ब्लॉग टेक दुसरा विषय असा आहे, करवंद बिरवंद मस्त खाल्ले आणि त्यानंतर मस्त आपल्या भावानी, माझ्या मेवण्यानी, माझ्या लाडका जाऊन दे, आणल्यात भावानी चिवडा, थम्सअप, स्प्राईट, चिवडा.
खूप थंड आहे.
हेच एवढं काय विषय? बघा, हान चिवडा. चिवडा खायला म्हणलं माय.
स्प्राईट.
हा, घेतो ना. आणि एवढा जंगलात कोण नाही हो का? खतरनाक रस प्यायला ये म्हणलं माय.
याच्यात काहीतरी टाकून आणले ते माहित नाही.
मला मी नाही पेत सर, मग असं काय असेल तर.
ते गुपित आहे, यांनी काहीतरी टाकून आणले.
ए, हा,
कुछ झोल झाले.
नाही नाही.
काहीतरी झोलझाल केलेलं आहे.
रमा जरा एक घोट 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 घेतो. सरजी, लय वेगळी चव आहे. काय टाकलं काय रेल मध्ये?
काय माहित नाही भाऊ. विचारून घ्या.
रेल मध्ये काय नाही ना, सगळे घुमन घरले लांब आहे.
तुम्ही सासरवाडीत येईल तुमच्या मेवण्याला विचारून.
हा, मेवण्यानीच आणलंय. मेवना घोडाच लागतोय मला.
मी ते चायनाचा व्हिडिओ पाहतो, ते हे झाड कापते, जसं झाड लावते लगेच ते फळ उगवते, तसं वाटतं होतं थोडा चिवडा.
मी हा चिवडा खाल्ला.
टाकू उगून येईन चिवडा दिले मला.
म्हणजे
खतरनाक.
चिवडा स्प्राईट.
एक नंबर चिवडा आणि स्प्राईट जोरात.
इथं काम केलं
गेले.
इथं काम केलं.
त्यांना उरलंच नाही हो.
अहो, आपलं पुरलं नाही, त्यांना काय उरणार आहे सरजी?
इथं कॅम्प होता, इथं काम केलेलं आहे मी फॉरेस्ट. नाही, असे नाही ते झाला.
इकडे ज्याचा ब्लॉग येतोच नाही आपल्याकडे.
चांगला नाही इथं तुला ठेवायला.
चांगला बोले कू ओके. चांगला बोले, चांगला बोले, रस प्यायला.
अरे तू रे बाबा इकडे.
चला बाहेर रवड्या लागायची, चला.
ब- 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 ब-
शेतात बसू.
शेतात बसू आपण.
ते पण नाही कुठं, चला शेताकडं.
हम्म.
अरे वाजा नको बोल.
ए गुब्या, तुझा मोबाईल आहे माझ्याकडे, ब्लॉक काढतो. चल जाएंगे अभी. एक नंबर असेल. अशी फिलिंग मला कधीच भेटत नाही, अशी फिलिंग.
कशी?
हे आपण जे करतोय, फार फिरतोय. आमच्या इथं कुठलं काय असलं, रोजचं काम, उचलायचं सकाळी डबा, संध्याकाळी डबा ठेवायचा आणि झोपायचं, सकाळी परत मॉर्निंगला काम.
चला.
म्हणजे काम धाम नुसतं धिंगाणाच आहे आयुष्यात, एवढंच चाललंय फक्त, दुसरं काय नाही. ए शोध तर करतोच आपण मस्तपैकी, आपलं आता एकत्र येऊन मस्तपैकी काम करतो आपण, छान वाटतं हा.
शूट पण चालू आहे.
असंच भारी वाटतं. नेक्स्ट शूट नेक्स्ट लेवलचं एकदम लेवल नाही करत पण खतरनाक, एकदम जोरात.
आवळ्याचे झाडे बरं का सर.
झाड वाळून घेऊ.
कोणते?
जंगल बघा.
मावळे गेले कुठं?
उगलेच नाही झाला अजून, लहान आहे अजून,
फिरायला गेले काय?
मावळ्याचं झाड.
लहान आहे अजून, खूप लहान आहे सर.
आम्ही बघा ना कसं जंगलात आलो, असं वाटतं आम्ही आदिवासी लोक आहे. हम ऐसा कुछ तो चांगला बोले डायरेक्ट कू. काय जंगल है. <laughs> इधर तो कोई पड़ा तो डायरेक्ट इसमें गिरेगा रे. एकदम सॉलिड.
मजा व्हायचं सर, आपको आता है?
शिट्टी बजाव, शिट्टी. शिट्टी वाजली.
अरे ही वेगळी शिकते.
अरे झुम बहुत मारा है रे इधर, झुम नहीं मारना इतना.
मला नाही येत ना मग. ये.
ओ राहून द्या ना, उगाच वाघ बीग बाहेर यायचा, कशाला उगाच. ए यार सोड रे मला आला.
नाही यायचं सर.
ए सोड.
अरे सर, इथे हे सोडलं नाही बरं का सर. नाही सर, बिबट्या बिबट्या वर चढतो सर.
सरजी, शिट्ट्या मत मारो, बिबट्या बिबट्या आहे का?
बिबट्या वर चढतो ना बिबट्या.
बिबट्या असेल ना रे सागर.